श्रावण महिन्यात करा हे उपाय, भगवान शंकराच्या कृपेनं होईल धनाचा वर्षाव. श्रावण महिना सुरू व्हायला आता अवघे काही दिवस उरले आहेत. श्रावण महिन्यात आपल्याकडे सण उत्सवांची नांदी असते. या महिन्यात काही गोष्टी मनोभावे केल्याने अनेक चांगली फळं मिळतात. यंदा श्रावण महिन्यात पाच सोमवार आहेत. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून सापडला असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घरकुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशाशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात. जाणून घेऊया श्रावण महिन्याचे महत्त्व आणि भगवान शंकराला प्रसन्न करण्याचे उपाय. एकशे आठ बेलपत्राने भगवान शंकराची पूजा करा. भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण करताना ओम साम सदा शिवाय नमः चा सतत जप करावा. यामुळे मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात सतत यश मिळेल. श्रावण महिना का असतो खास? पुराणानुसार समुद्रमंथन श्रावण महिन्यात झाले. त्यावेळी समुद्रमंथनातून चौदा रत्न बाहेर पडली. यापैकी तेरा रत्ने आपापसात देवदानवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकरांना देण्यात आलं होतं. भगवान शंकरानं गळ्यात हलाहल विष घातलं होतं. त्यामुळे भगवान शंकराचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकराला निळकंठ म्हटलं गेलं. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरानं चंद्रदेवांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकराच्या मस्तकावर गंगा अवतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकराला हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकराला जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू आहे. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करते. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ होतो. इच्छापूर्तीसाठी पाण्याबरोबरच दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनी शिवाचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावानं श्रद्धेनं शिवशंकराची पूजा केली तर त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. शिवाला पाण्याने अभिषेक केल्यानं दीर्घायुष्य प्राप्त होते आणि अडथळे नष्ट होतात. दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, तुम्हाला समृद्धी प्राप्त होते. सुगंधी द्रव्यांना अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. साखरेने अभिषेक केल्याने धनधान्याची भरभराट होते. आंब्याच्या रसाने अभिषेक केल्याने चांगली मुलं प्राप्त होतात. गंगाजलाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवाला तुपानं अभिषेक केल्याने समृद्धी येते. तेलाने अभिषेक केल्याने अडथळे नष्ट होतात. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलानं शिवाचा अभिषेक केल्याने शत्रू संपून जातात.